देवकीबाईंच्या मनामध्ये सतत प्रश्न उभा असायचा आणि त्या सतत मनामध्ये विचार करत असायच्या. आपले पती गेल्यानंतर हे सगळं काही सांभाळणं खूप अवघड होतं. त्यातल्या त्यात एकच मुलगा होता म्हणून त्याची सगळी जबाबदारी फक्त एकट्या देवकीबाईंच्या खांद्यावर येऊन पडली होती. त्याचं शिक्षण, त्याचं संगोपन, लहानपण, त्यानंतर त्याची नोकरी आणि लग्न हे सगळं देवकीबाईंनी खूप कष्ट करून पार पाडलं होतं. त्यांनी त्यांच्या मुलाचं लग्न एका सर्वसामान्य कुटुंबातील संस्कारी मुलीशी लावून दिलं होतं. दूरच्या नातेवाईकांच्या सांगण्यावरून ती मुलगी खूप संस्कार आणि कष्टाळू होती. त्यामुळे देवकीबाईसुद्धा आनंदाने जीवन जगत होत्या. त्याने मी अजयला म्हणायच्या, आता मी ने डोळे मिटायला मोकळी झाले आहे. फक्त एक गोंडस नातू किंवा नात मला द्या, बस त्याला पाहीन आणि त्यानंतर मला देवाने नेलं तरी चालेल. परंतु देवकीबाईंच्या अशा बोलण्याने अजय नेहमी म्हणायचा, आई तू असं नकारात्मक बोलू नको. अजयचा त्याच्या आईवर खूप जीव होता, कारण त्याला सुद्धा नेहमी त्याच्या आईच्या कष्टाची जाणीव होती. तू लग्न जमवताना सुद्धा गीताला बोलला होता की मला अशा मुलीशी लग्न करायचं आहे की जी माझ्या आईला शेवटच्या श्वासापर्यंत जपेल आणि आपल्या आईप्रमाणे जपेल. त्यावेळी गीताने देखील अजयला प्रॉमिस केलं होतं, मी माझ्या आईमध्ये आणि तुमच्या आईमध्ये कधीही भेदभाव करणार नाही. त्यामुळेच अजयनं गीताला पसंत केलं होतं. आज गीताच्या आणि अजयचं लग्न होऊन एक महिनासुद्धा झाला नव्हता, पण गीताच्या चेहऱ्यावर सतत नाराजी असायची. गीताची सासू देवकीबाई तिला खूप वेळा विचारायची की गीता बाळा, तुला काही त्रास होत आहे का, की कसली भीती वाटत आहे? तू नेहमी शांत शांत वागते बोलते, कसला काही त्रास होत असेल तर तसं मला तू सांग. पण गीता नेहमीच आपल्या सासूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायची. तेव्हा तिच्या सासूला वाटायचं, आत्ताच लग्न झालेलं आहे, नवीन घरात तिचं मन लागत नसेल म्हणून चेहऱ्यावर तिच्या नाराजी असेल आणि ह्याच कारणामुळे गीता काही बोलत न बोलत नसेल. एक दिवस अचानक गीताचा भाऊ न सांगता तिला माहेरी घेऊन जायला आला. देवकीबाईला वाटले नवी नवरी आहे, भाऊ आलाय तर जाऊ दे तिला माहेरी. गीता माहेरी गेली. त्या दिवशी संध्याकाळी तिचा नवरा अजय घरी येतो. तेव्हा देवकीबाई त्यांच्या मुलाला अजयला विचारतात, बाळा, तुझी बायको शांत शांत असते, काही अडचण आहे का? असं काही नाही आई. तरी देवकीबाई त्याला सांगतात, अरे ती मला सांगायला संकोच करत आहे. मी तिला अनेकदा विचारले आहे, परंतु ती मला काही तिच्या मनातलं सांगत नाही. पण तू एकदा विचारून घे, खरंच काही असेल तर ती तुला नक्की सांगेल. अजय म्हणाला, हो आई. आई, गीता आली की मी बोलेन तिच्यासोबत. दुसऱ्या दिवशी सकाळी अजय ऑफिसला निघून जातो. संध्याकाळी तो ऑफिसवरून घरी येतो तेव्हा त्याची आई देवकीबाई उदास होऊन बसल्या होत्या. त्यावेळी अजय त्यांच्याजवळ जाऊन विचारतो, आई तू अशी शांत शांत का बसली आहे? देवकीबाई त्याला म्हणतात, काही नाही, असंच. परंतु अजय म्हणतो, आई असं तिन्ही सांजेच्या वेळी दिवाबत्तीच्या वेळेस तू अशी शांत नक्कीच बसणार नाही. या टाइमाला तर तू घरात देवपूजा करत असते, मग आज अशी बाहेर ओट्यावर येऊन का बसली आहे? तेव्हा देवकीबाई त्याला म्हणतात, उद्या रविवार आहे ना, तुला सुट्टी असेल, तू उद्या तुझं सामान माझ्या रूममध्ये शिफ्ट कर आणि माझं सामान तुझ्या रूममध्ये ठेव. अजयला काही कळतच नाही, आई अचानक अशी का म्हणत आहे? मग तो आईला विचारतो, आई आता हे काय मध्येच? त्याची आई म्हणते, अरे मी एकटीच आहे, माझा रूम मोठा आहे, त्यापेक्षा तुम्ही माझ्या रूम घ्या, त्यामध्ये तुम्ही राहा. यावर अजय म्हणतो, आई गीता सुद्धा घरी नाही, ती काय बोलेल आणि लोक काय बोलतील, सुनेने सासूला रूमच्या बाहेर काढले. अजयचे बोलणे ऐकून देवकीबाई काही वेळ शांत होत्या. मग त्यांची आई हट्टच करते. आईच्या अशा हट्टामुळे अजय विचारतो, आई तुला कोणी काही बोलले आहे का? त्यावर देवकीबाई फक्त नकारार्थी मान हलवते. आईच्या आग्रह खातर अजय सामान त्याचं शिफ्ट करतो. दुसऱ्या दिवशी अजय ऑफिसवरून येतो तर गीता घरी आलेली होती. पण अजयच्या लक्षात आले की आई आणि गीतामध्ये काहीतरी झालेलं आहे. ते एकमेकींबरोबर काही बोलतच नाही. घरात सगळीकडे शांतता असते. काही दिवस जातात. एक दिवस अजय ऑफिसला गेला होता तेव्हा गीता पुन्हा आपल्या माहेरी निघून जाते. तो घरी येतो तर आई उदास बसलेली असते. अजय म्हणतो, आई काय झालं आहे, तुला बरं वाटत नाही का, अशी शांत शांत बसलेली आहे? देवकीबाई सांगते, मी ठीक आहे, तू फक्त पूजेचं देवघर तेवढं माझ्या रूममध्ये शिफ्ट कर. अरे मी सकाळी सकाळी लवकर उठून पूजा करते, उगाचच तुमची झोप मोड होते, त्यामुळे तू ते देवघर माझ्या रूममध्ये आणून ठेव.
अजय म्हणाला, आई अगं असं काहीच नाही, तू आजच पूजा करत आहे का? किती वर्ष झाले हे चालू आहे. देवघर पूजा त्याच घरात राहू दे. पण त्याची आई ऐकत नाही आणि म्हणते, बाळा तू नाही बोललास तरी मला कळतं ना, उगाचच तुमची झोपमोड व्हायला नको, तू तेवढं काम कर. असं बोलून अजयसाठी चहा बनवायला किचनमध्ये निघून जाते. तेव्हा त्यांच्या मनात विचार येतो, काहीतरी चालू आहे आईच्या मनात, पण ती सांगत नाही, कारण गीता माहेरी गेली की आई हे बदल करते. अगोदर रूम शिफ्ट केला, आता देवघर. तेवढ्यात त्याच्या सोफ्यावर आईचा मोबाईल दिसतो. तो बघतो की गीताच्या आईचा फोन येऊन गेला होता. तेव्हा त्याची खात्री पटली, काहीतरी गडबड नक्की आहे. पण आईच्या आग्रहाखातर अजय देवकीताईंच्या रूममध्ये नेऊन देवघर बसवतो. दुसऱ्या दिवशी अजय ऑफिसवरून येतो तर गीता घरी आली होती, पण आई तर काही सांगतच नाही. विचारणार तरी कोणाला? त्याने गीताला विचारले तेव्हा ती म्हणाली, त्यांना काही वाटत असेल म्हणून त्यांनी देवघर त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले, त्यात मी तरी काय बोलणार आहे. हे कोणाचं थोडं शांतताच राहिला, पण त्याच्या डोक्यात शंका येतच होती. काही दिवस असेच गेले आणि पुन्हा एकदा गीता माहेरी गेली. तेव्हा देवकीबाई बोलायला लागली, बाळा तुझ्या बायकोला लग्नात टीव्ही मिळाला आहे, तो तुमच्या रूममध्ये लाव. यावर अजय चिडला, आई हे काय चालू केलं आहेस तू? जेव्हा पण केव्हा गीता माहेरी जाते तेव्हा तू तिकडे हे शिफ्ट कर, इकडे हे आणून ठेव, तिकडे असं कर तसं कर, नेहमी बोलतच असते. अजय चिडला. अजयला चिडलेलं पाहून आता देवकीबाईंच्या डोळ्यात पाणी येतं. तरी ती त्याला बोलते, बाळा आता माझं वय झालेलं आहे, तुम्ही दोघं खुश राहा एवढंच मला वाटतं. आईच्या अशा बोलण्यामुळे अजय शांत झाला. त्याने आईला सोफ्यावर बसवले आणि एक ग्लास पाणी देऊन आईला सांगितलं, आई आधी तू शांत हो. आणि तो प्रेमाने बोलायला लागला, आई तुला काही त्रास होत आहे का? असं असेल तर मला सांग ना, तू माझी आई आहेस, तुझं मन तू माझ्यासमोर मोकळं करू शकतेस. तेव्हा त्याची आई खूप रडायला लागली. आईला रडताना पाहून अजयला सुद्धा खूप वाईट वाटले. त्याचे हृदय सुद्धा भरून आले, पण स्वतःवर त्याने मनावर कंट्रोल ठेवला. आईला विचारतो, नक्की काय झालं आहे? आई तेव्हा देवकीबाई हात जोडून बोलते, बाळा तू अगोदर मला शब्द दे, तू मला सोडून कुठेही जाणार नाहीस. मी एकटी कशी राहू तुझ्याशिवाय? जे बाबा सुद्धा नाहीत माझ्यासोबत. तुझे बाबा सोडून गेल्यानंतर तूच माझा श्वास, तूच माझं जीवन होतास. बाळा तू आधी मला शब्द दे की तुम्हाला माझ्या शेवटपर्यंत कुठेही जाणार नाही. देवासाठी मला वृद्धाश्रमामध्ये सोडू नको, मी तुम्हाला त्रास नाही देणार.
तेव्हा अजय बोलत, आई असं का बोलत आहेस? जे काय आहे ते खरं खरं सांग बघू मला. आणि मी का जा सोडून जाईल तुला? मी तुला मी तुझा मुलगा आहे, तुझ्याच बरोबर राहणार. कोण बोलतंय मी तुला वृद्धाश्रमात सोडणार आहे? आई, हे घर तुझे आहे, तुला वाटेल तेव्हा तू मला ह्या घरातून बाहेर काढू शकतेस, मी नाही. अजयच्या बोलण्यावर विश्वास पटल्यावर देवकीबाई त्याला सांगायला लागली, तुला तुमच्या लग्नानंतर काही दिवसांनी गीताचा भाऊ अचानक येऊन त्याने तिला माहेरी नेले होते. मला वाटले होते तिच्या माहेरच्यांना तिची आठवण येत असेल म्हणून ते घेऊन जायला आले असतील, पण ती माहेरी गेल्यावर गीताच्या आईचा मला फोन आला होता. तेव्हा मला समजले की गीतानेच भावाला बोलावून घेतले आहे. तेव्हा तिची आई मला बोलत होती की मी सगळ्या वस्तू माझ्या मुलीला आणि जावयाला दिल्या आहेत. कपाट, मेकअप ट्रॉली, सगळ्या वस्तू त्यांच्या रूममध्ये जातील, तेव्हाच गीता सासरी येईल. बाळा तू सांग, तुझ्या रूममध्ये हे सगळं राहिलं असतं का? म्हणून मी तुला रूम शिफ्ट करायला सांगितले. गीता दुसऱ्यांदा माहेरी गेली तेव्हाही मला वाटले की तिला आठवण आली असेल, आईबाबांना भेटायला गेली असेल, पण तेव्हासुद्धा तिच्या आईचा फोन आला आणि मला त्या खडसावून बोलायला लागल्या, तुमचं आता वय झालं आहे, पूजापाठ तुमच्या रूममध्ये करा, माझ्या मुलीची आणि जावयाची झोप मोड होते. तुम्ही तर आता नवीनच सासू झाला आहात, मला तर दोन दोन सुना आहेत, मी सांगते तसं करा. आता विहीनबाईंनी तुझंच नाव घेतलं म्हणून मी देवघरला माझ्या रूममध्ये घेतलं आणि त्या टी व्हीवर मला खूप काही बोलल्या, असे बोलून त्याची आई रडायला लागली. अजयने खूप प्रयत्न करून सुद्धा आई शांत होत नाही हे लक्षात आल्यावर तो स्वयंपाकघरात जाऊन एक ग्लास पाणी घेऊन आला. त्याने ते आईला प्यायला दिले आणि आईला बोलला आईला बोलायला लागला, आई जे काही आहे ते सगळं मला खरं सांग. तेव्हा देवकीबाई बोलतात, गीताची आई बोलत होती, आता तुमचं वय झाले, हॉलमध्ये टी व्ही लावून तुम्ही देवाचे कार्यक्रम बघण्यापेक्षा ती टी व्ही माझ्या मुलीच्या खोलीमध्ये लावा. टी व्ही बघण्याचे दिवस तिचे आहेत, मी तिच्यासाठी टी व्ही दिलेला आहे, तुम्हाला बघण्यासाठी नाही. तुम्हाला समजत कसं नाही? पाणी डोक्यावरून गेले तर तुमचा मुलगा तुमची राहण्याची व्यवस्था वृद्धाश्रमामध्ये करेल, हे लक्षात ठेवा. चूक तुमची असेल पण लोक माझ्या मुलीला नाव ठेवतील. मग तूच सांग बाळा, मी काय करायला हवे होते? तुझे बाबा गेल्यापासून मी तुझ्यासाठी धडपड करत होते. मला वाटले तुझे लग्न झाले की मला थोडा फार आराम मिळेल, पण तसं काही होताना दिसत नाही. असं बोलताना त्याच्या आईचं अंग थरथरत होतं. हे पाहून अजयला आपल्या आईची दया आली, तर आपल्या बायकोचा आणि सासूचा खूप राग आला होता.
तो आईला मिठी मारतो आणि बोलायला लागला, आई तू अगोदरच बोलली असतीस तर तेव्हाच मी या गोष्टीचा छेडा लावला असता. यावर देवकीबाई म्हणते, बाळा मला असं वाटलं होतं की सगळं सामान गीताच्या आणि तुझ्या रूममध्ये ठेवलं की सगळं शांत होईल, उगाचच घरात वाद नको, महाभारत नको. तेव्हा अजय बोलतो, आई तू काही करू नकोस, जे काही करायचं ते मी करतो. संध्याकाळी अजयने कोणाला तरी फोन लावत बोलत होता आणि खूप वेळ बोलत होता. सकाळी अजय अंघोळीला गेला असताना दारावरची बेल वाजली. देवकीबाईने दार उघडले तर चार माणसं दारात समोर उभी होती. त्यांनी विचारले, साहेब आहेत का आतमध्ये? आम्ही आमचं काम सुरू करू. पण देवकीबाईला काही समजतच नाही. ती त्यांना विचारायला लागते, कोण साहेब, कसलं काम? तेवढ्यातच अजय बाहेर येतो आणि आईला बोलतो, आई मीच त्यांना बोलवलं आहे, तुम्ही आतमध्ये या आणि ह्या रूममधले सगळे सामान पॅक करून गाडीमध्ये व्यवस्थित भरा. अजय आपली रूम त्यांना दाखवत होता तेव्हा देवकीबाई त्याला थांबवते आणि बोलते, अरे बाळा तू हे काय करत आहेस, असं काही करू नकोस, अशाने नाती दुरावतील, नात्यांमध्ये दुरावा निर्माण करू नकोस, तुझा संसार आहे, तू असं करू नकोस असे म्हणतो. पण आई ज्या लोकांना साधी सरळ भाषा कळत नाही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिले पाहिजे, तेही आत्ताच होईल, खूप काही होणार नाही आहे, तू माझ्यावर विश्वास ठेव. काहीच वेळात अजय गीताच्या घरी पोहोचतो. दारावरची बेल वाजवतो तर गीताचा मोठा भाऊ दार उघडतो. तेव्हा सगळेजण स्वयंपाकघरात नाश्ता करत असतात. अजयच्या आवाजाने सगळेजण बाहेर येतात तेव्हा गीताचे बाबा बोलतात, जावई तुम्ही इथे अचानक कसे, सगळं ठीक तर आहे ना? हो सगळं ठीक आहे बाबा, गीताचा भाऊ म्हणतो. सगळे उभे का आहात, भाऊजींसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था करा. तेव्हा अजय त्याला सांगतो, नको, मला ऑफिसला सुद्धा जायचं आहे, मला जायला उशीर होतो, छान असतं मी सगळं काही करून आलो आहे. तेव्हा अजय त्यांना सांगतो की हे सामान तेवढं द्यायला आलो होतो. तेव्हा सगळेजण बाहेर बघतात तर सामानाने भरलेला एक ट्रक बाहेर उभा असतो. तेव्हा गीताचे बाबा बोलतात, हे काय आहे जावई? अजय त्यांना सांगतो, बाबा तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नात दिलेल्या सगळ्या वस्तू आहेत. यावर गीताची आई बघते, हे सगळे इकडे घेऊन येणे अगोदर आम्हाला विचारायचं तरी ना, आता आमची काही इज्जत राहील, शेजारी लोक आम्हाला काय म्हणतील?
लोक आम्हाला नावं ठेवतील. मुलीला लग्नात एवढं थाटामाटात लग लग्न सामान दिलं, परंतु जावयाने सगळं काही घरी परत आणून दिलं. अजय त्यांना सांगतो, ते घर आईचं आहे, त्या घरात ह्या सगळ्या वस्तूंना जागा नाही. या वस्तू भरत असल्यामुळे शांतता आणि ती जगू शकत नाही, म्हणून तुम्ही नवीन घर मुलीला घेऊन द्या, मग ह्या सगळ्या वस्तू त्या मुला त्या घरामध्ये पाठवून द्या. गीताची आई म्हणते, तुम्हाला काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोला. आता अजय हसत बोलायला लागतो, सासूबाई, मुलीला लग्नात एक घर दिले असते तर तुम्ही मुलगी आनंदात राहिली असती. असं नाराज होऊन सारखं सारखं माहेरी यायला तिला गरज पडली नसती. हे ऐकून सगळेजण गीताच्या आईकडे बघायला लागतात आणि तिला समजवले की आपली पोलखोल आहे म्हणून ती शांतच राहते. तेवढ्यात गीता बोलते, तुम्ही माझ्या आईबाबांचा असा अपमान करत आहात, असं वागून तुम्ही माझ्या आईबाबांना दुखावले आहे. बसून बोलून सुद्धा काही मार्ग काढता आला असताना. त्यावर अजय म्हणतो, बसून सुद्धा पटकन प्रश्न सुटतात का? मला तर माहीतच नव्हतं तू असं कधी काही आजपर्यंत बसून मला काही सांगितलं आहे का? काही झालं की आधी माहेरी निघून आली, काही कारण नसताना नेहमीच माहेरी निघून येणार हे तुझं नेहमीच झालं आहे. एवढंच नाही तर इकडे आल्यावर सासूबाई माझ्या आईला फोन करून परेशान करत असतात, नेहमी आईला बोलतात बोलत असतात, म्हणतात की सांगितल्याप्रमाणे करा, जर तुम्ही असं केलं नाही तर तुमचा मुलगा तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये सोडून देईल. गीता, तेव्हा तुला माझ्या आईची दया आली नाही का? हे सगळं ऐकून सगळे शांत झाले होते. गीताच्या वडिलांना मात्र खूप राग आला आहे राग आला होता. ते गीताला व गीताच्या आईला म्हणाले, वा शाबास, तुम्ही दोघी मायलेकी मिळून किती छान काम करत होतात. आम्हाला तर तुम्ही ह्या गोष्टीपासून पुरेपूर लांब ठेवलं आणि वंचित ठेवलं. अगं, तुम्ही दोघींनी आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही सुद्धा तुमच्या ह्या गोष्टीला साथ दिली नसती का? शेवटी तुम्ही दोघी मायलेकी कामच किती महान करत होत्या. हे ऐकून गीता आणि गीताच्या आईने आपली मान खाली घातली. गीताचे वडील ओरडत म्हणाले, अगं तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, लाजा. देवी समान त्या बाईला तुम्ही दोघी मायलेकींनी मिळून इतका त्रास दिला, तुम्हाला काहीच वाटलं नाही का? आणि तू गीताची आई, गीता तर अजून लहान आहे, तिचा तर आत्ताच लग्न झालेलं आहे, परंतु तू तिला समजावून सांगायचं तर तुला एवढंही समजत असून सुद्धा, एवढी मोठी असून सुद्धा तू तिला वाईट कसं वागायचं, आपल्या सासूसोबत तिचा छळ कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी तू तिला शिकवू लागली.
जर तुझ्या सुना तुझ्यासोबत अशाच वागल्या असत्या तर तुला जमणार होतं का हे सगळं? तुझ्या सोफ्यावर बसली आहे तो सोफासुद्धा तुझ्या सुनेच्याच आहे. तो दिवसभर टी व्ही वरती पिक्चर मालिका तासन तास पाहत असते, तो सुद्धा तुझ्या सुनेच्या बापानेच दिला आहे. मग आपल्या सुना किंवा त्यांचे आई वडील कधी आपल्याला याबद्दल काही बोलले नाही आणि तू खुशाल गीताचं सर्व सामान तिच्या रूममध्ये लावायला सांगितलंस. चूक मुलीची असली तर तिच्या आईचं काम असतं तिला समजावून सांगणं, परंतु इथे आईच मुलीला बिघडवत आहे. जर तू अशीच तिच्या संसारात लुडबुड केली तर ती कधी संसार करू शकणार नाही आणि येऊन बसेल तुझ्याजवळ नेहमीच. आई वडिलांच्या घरी बसलेली मुलगी चालणार आहे का मग तुला? अजय सर्व काही ऐकत होता. गीताच्या बाबांनी गीताला गीताला आईला खूप काही सुनावलं होतं. ती मात्र शब्द बंद करून सर्व काही गुपचूप ऐकत होती. तो मध्येच बाबांचं बोलणं थांबवत म्हणाला, बाबा मला जायला ऑफिसला उशीर होत आहे, मी निघतो. आता सर्व सामान इथे आणून सोडलं आहे आणि गीता ह्या घरात तुझी स्वतंत्र रूम आहे आणि मी सर्व सामान इथे आणून टाकलं आहे. हे सर्व सामान घेऊन जा आणि तिथे तुझ्या रूममध्ये लाव. तिथे तुला कोणी काही त्रास देणार नाही. माझी आई तर बिचारी आपला दोघांचा संसार तुटू नये म्हणून तुमचे सर्व अत्याचार सहन करत होती. आई मला एक शब्दही सांगत नव्हती. आजपर्यंत तिने तुमचं खूप काही सहन केलं आहे, परंतु आज मी तिच्या तोंडून सगळं काही बोलून घेतलं आहे. आई तुम्ही काय म्हणाला होतात? माझी आई तुमच्या मनाप्रमाणे वागली नाही तर मी तिला वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडेल. परंतु सासूबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या मुलीला घटस्फोट देऊ शकतो, पण माझ्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडण्याचा मी विचार देखील कधी करू शकत नाही, कारण तिने खूप हाल अपेष्टा असून सुद्धा मला लहानाचं मोठं केलं आहे. माझे बाबा गेल्यापासून माझी आई माझे वडील आणि आई झाली आणि तिने स्वतःने स्वकष्ट करून मला आजपर्यंत इथपर्यंत आणून सोडलं आहे. जे काही मी कमवत आहे किंवा जे काही साम्राज्य उभं केलं आहे ते सगळं फक्त तिच्या कष्टामुळे आहे. तिने मला हे विश्व दाखवलं आहे आणि तिनेच मला सगळ्या गोष्टी आजपर्यंत पुरवल्या आहेत. त्यामुळेच मी तिला सोडून राहण्याचा विचार देखील करू शकत नाही. समजलं का तुम्हाला? असे म्हणून तो तिथून निघून जाऊ लागतो. शेवटी मुलीचा तो बाप असतो. आपल्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी गीताच्या बाबांनी अजयला हात जोडून माफी मागितली आणि आपले सर्व सामान परत घेऊन जाण्याची विनंती केली. परंतु अजय म्हणाला आहे, जर गीताला माझ्या आईचा त्रास होत असेल तर ती इथेच राहू शकते, मी तिच्याशिवाय राहू शकतो. इतक्यात गीतासुद्धा अजयचे पाय धरून माफी मागत बोलते, अजय, मला माफ कर, माझ्याकडून चूक खूप मोठी चूक झाली, खरं तर मला माफ कर. अजय म्हणाला, माझी माफी मागून काहीच फायदा नाही, तुला आईची माफी मागावी लागेल आणि जर आईने तुला माफ केले तरच तू त्या घरामध्ये राहू शकते. आता गीताला सुद्धा आपली चूक समजलेली असते. ती घरी येऊन अजयच्या आईचे पाय धरून माफी मागते. आई मोठ्या मनाने तिला माफ करते आणि मग त्या दिवसापासून त्या दोघी आणि अजय हसत खेळत जगायला लागतात. आता आधीसारखी गीता नाराज राहत नव्हती. घरात नेहमी आनंदीदायी उत्साही वातावरण राहत होतं. गीताला माहेरपेक्षा सासरच जास्त आवडायला लागलं होतं. आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत माहेरच्या लोकांनी मुलीच्या संसारात हस्तक्षेप, ढवळाढवळ करणं चुकीचं आहे. यामुळे नवरा बायकोमधील नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तिचा संसार तुटू शकतो. आज गीताचा संसार फक्त तिच्या आईमुळे तुटत होता, परंतु अजयने गीताला आणि तिच्या आईला त्यांनी केलेली चूक तिच्या घरच्यांसमोर उघड करून त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली. म्हणून आज अजयच्या आणि गीताचा संसार मोडता मोडता वाचला. तर समाजामध्ये देखील आपल्या मुलींच्या संसारामध्ये आई नेहमीच लुडबुड करताना दिसत असते. म्हणूनच आज कितीतरी मुलींचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे. हे जर कुठेतरी थांबावं वाटत असेल तर प्रत्येक मुलीने आपल्या सासरच्या मंडळींसोबत आपल्या माहेरच्या लोकांसारखं चांगलं वागलं पाहिजे आणि सासू सासऱ्यांना देखील आपल्या सुनेला मुलीप्रमाणे जीव लावला पाहिजे. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.